अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पौष महिना सुरू झालेला आहे आणि पौष महिना सुरू होऊन 2-4 दिवस झाले. उद्या पहिला रविवार आहे पौष महिन्यातला. तर उद्या आपल्याला सूर्यनारायणची पूजा करायची असते. तर पूजा कशी करायची त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2-4 दिवस झाला आपल्या चॅनल व्हिडिओ आलेला नाही आहे, कारण तब्येत पण थोडीशी खराब होती, कामं पण होते, त्याच्यामुळे व्हिडिओ करता नाही आला. तर उद्या सूर्यनारायणची पूजा कशी करायची, तर आपण तुमच्याकडे सूर्यनारायणचा फोटो जर असेल तर फोटो घ्या, फोटो मांडू शकता. त्याच्यानंतर आपण रांगोळीनं सूर्यनारायण जे तुम्हाला काढता आले तर ते सुद्धा चालतात. त्याच्यानंतर कुठेही तुम्हाला धार्मिक दुकानात म्हणा किंवा देवाच्या ठिकाणी कुठेही जरी गेलात ना तर तुम्हाला रांगोळीचे आपले कसे छापे येतात आता, तसं तुम्हाला सूर्यनारायणाचा सुद्धा एक छापा येतो रांगोळीमध्ये, तो वाटला आणला तरी चालतो. माझ्याकडे तोच आहे, तर मी तुम्हाला उद्या दाखवीलच. तर काय करायचं, एक पाट घ्यायचा किंवा चरून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. तुमच्याकडे जर टेरस असेल, तुम्हाला जर तिथे करता येत असली पूजा तर तिथे करा, गॅलरीत करा. नाही जर जमलं तर तुम्ही घरात देवपूजा घरामध्ये पण करू शकता. तर काय करायचं, पाट स्वच्छ पुसून घ्यायचा किंवा चौरंग स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर सूर्यनारायणाची तुम्हाला प्रतिमा काढायची आहे. त्याच्यानंतर एक तिथे बानुबाई काढायची, बानुबाई काढायची. नंतर त्या सूर्यनारायणाची तुम्हाला पूजा करायची. पूजा कशी करायची, पूजेमध्ये जे तुम्हाला भेटेल त्याच्यामध्ये तुम्ही गाजर, त्याच्यानंतर बोरं, बिबळ, आता तुम्हाला याच्यामध्ये जे काही भेटेल सगळे तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचे आहे पूजामध्ये. नंतर तिळगुळ ठेवायचा आहे, दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि ही पूर्ण पूजा तुम्हाला करायची आहे. म्हणजे तिथं पाटावर तिथं सूर्यनारायणाला तुम्हाला ते सगळे वस्तू ठेवायचे आहे. वस्त्र म्हणजे जे कापूस असेल तर कापसाचं वस्त्र करा, नाहीतर फुलाचा हार घातला तरीही चालतो. त्याच्यानंतर बानुबाईची तुम्हाला बानुबाईची सुद्धा अशी सेम पूजा करायची. तिला हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यानंतर वस्त्र घालायचं, नाहीतर फुलाचा हार घालायचा, तिची ओटी भरायची. ओटीमध्ये सामान काय टाकायचं, खारी, खोबरं, हळकून हे 5 फळं असतात, ते फळं तिला तिथं ठेवायची. नंतर बांगड्या ठेवायच्या, टिकली बांगड्या जे मार्केटमध्ये भेटतात ते ठेवायचं. त्याच्यानंतर पीस असेल तर पीस पण ठेवू शकता किंवा हे सगळं सामान जे आहे ना ते तुम्ही एका डागीचे पानं घ्यायचे, जोड पानं त्याच्यावर ठेवलं तरीही चालतं. त्याच्यानंतर पेरू पण ठेवायचा, पेरू जर असेल तर जे काही तुमच्याकडे आहे ना त्याच्या जे काय असेल ते यथाशक्ती तुम्हाला तिथे ठेवायचं आहे आणि पूजा करायची आहे. तर हे सगळं पूजा तुमची झाल्यावर नंतर नारायणाची आरती तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्हाला येत असेल तर नारायणाची आरती घ्या, नाहीतर मग आता सहसा यूट्यूबवर तुम्ही सर्च जर केलं तुम्हाला तिथे आरती मिळून जाते. ती आरती तुम्ही घ्यायची. नंतर धूप दीप आरती झाली की जो तुम्ही स्वयंपाक केलेला आहे, आता कारण उद्या रविवार आहे, उपवास करायचा असतो, कारण पौष महिन्यातले उपवास महिलांनी करायचे असतात. जे काही रविवार पडतात 3-4 काय पडतील ते, तर ते पौष महिन्यातले उपवास करायचे. तर उद्या तुम्हाला उपवास करायचा आहे. पूजा झाली नंतर सूर्यनारायणाची कहाणी वाचायची आहे. म्हणजे कहाणी आदित्य रानूबाईची कहाणीचं बुक असेल तुमच्याकडे तर ते बुकमध्ये तुम्ही शोधा, तुम्हाला भेटून जाते आदित्य रानूबाईची कहाणी. कहाणी सगळ्यांनी वाचायची, कहाणी वाचायला विसरू नका. तर कहाणी वाचायची. त्यानंतर स्वयंपाकामध्ये तुम्ही वांग्याची भाजी करायची. रविवारचा आता ह्या पौष महिन्यातला रविवारचा कोणताही उपवास न वांग्याच्या भाजीनं सोडायचा. तर वांग्याची भाजी करायची, दुसरा इतर काही स्वयंपाक करायचा. नंतर दुपारीच पौष महिन्यातले जे रविवार असतात ना ते सहसा सूर्य असतानाच आपल्याला सोडायचे असतात, ते सूर्याच्या साक्षीनेच. तर स्वयंपाक करायचा. स्वयंपाक झाला की जे आपण सूर्यनारायणाची पूजा केली आहे तिथे नैवेद्य दाखवायचा, देवघरामध्ये महाराजांना नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर तुम्ही दुपारीच उपवास सोडायचा. दिवस मावळल्यावर म्हणजे अंधार पडल्यावर आपण हा उपवास सहसा सोडत नाही. पण एखाद्या वेळेस असं होतं ना, कोणी जॉबला असतं, कोणी काही कामाला गेलं असतं, मग त्यांना होत नाही. तर अशा वेळेस तुमचं खरंच तुम्हाला पॉसिबल नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी सोडू शकता. पण तुम्ही घरीच आहात तर तुम्ही दुपारीच उपवास हा सोडा. तर ही अशी तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्हाला उपवास करून तुम्हाला उपवास दुपारीच सोडायचा आहे. तर भोगी आहे, तर भोगी म्हटलं की आपण मग 12 भाज्या मिक्स करून त्याची भाजी करतो. नंतर तीळ लावून आपण बाजरीच्या भाकरी करतो. तर उद्या तुम्हाला हाच स्वयंपाक करायचा आहे आणि तो स्वयंपाक सूर्यनारायण दाखवला तरीही चालतो. फक्त त्याच्यामध्ये गोड काहीतरी पदार्थ ठेवा, कारण आपण कोणताही गोड पदार्थ कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवायचं म्हटलं गोड पदार्थ त्याच्यामध्ये असलाच पाहिजे. तर साधा सिंपल पूजा आहे, जास्त काहीच करायची गरज नाही आहे. हां, फक्त कहाणी जेव्हा तुम्ही वाचताना, कहाणी वाचताना थोडेसे तीळ हातात घ्यायचे, 3-5 असे विषम संख्येमध्ये तीळ हातात घ्यायचे आणि ती कहाणी वाचायची. कोणी असेल मैत्रिणी कोणी तर त्यांना बोलून तुम्ही सगळ्यांनी मिळून कहाणी वाचली, एक जणीने वाचली बाकीनी श्रवण केली तरीही चालते. तर ती तीळ घ्यायची हातामध्ये, तर कहाणी वाचेपर्यंत हातात ठेवायचे. नंतर कहाणी वाचून झाली की सूर्यनारायणापाशी ते ठेवून द्यायचे. तर अशी ही पूजा सूर्यनारायणाची तुम्हाला उद्या करायची आहे. उद्या करायची आहे. नंतर पुढचे जे काही रविवार पडतील ते तुम्हाला 4 रविवार पडतात, 4 रविवार तुम्हाला ही पूजा करायची आहे.
प्रत्येक रविवारी, असं नाही की उद्या भोगी आहे म्हणून तुम्हाला करायची आहे. प्रत्येक रविवारी पौष महिन्यातले जे काही रविवार आहेत प्रत्येक रविवारी तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर उद्या म्हणजे रविवारच्या दिवशी पूर्ण दिवसभर ती पूजा तुम्हाला ठेवायची आहे. जेव्हा सूर्य मावळेल तेव्हा तुम्ही ती पूजा उचलली तरी चालते, रात्रभर ठेवायची गरज नसते. सूर्य मावळला की ती पूजा उचलून घ्यायची, निर्माल्यामध्ये ते सगळं सामान तुम्ही टाकून द्यायचं. तर अशी तुम्हाला उद्या भोगी साजरी करायची आहे, रविवारचा उपवास करायचा आहे. पूर्ण मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.